नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जुलै 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आज दुपारनंतर तसेच आज रात्रीला या ठिकाणी राज्यातील 18 ते 20 जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की राज्यामधील कोणकोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज 5 जुलै 2024 रोजी राज्यात दुपारनंतर कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण विदर्भापासून पाहू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी चंद्रपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा, गडचिरोली या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मित्रांनो आज दुपारनंतर तसेच आज रात्री ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे अधिक पाहायला मिळते. तसेच यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. चंद्रपूर, वणी, वर्धा, उमरेड या ठिकाणी सुद्धा मित्रांनो भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला मित्रांनो, तर विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर पावसाची शक्यता ही भाग बदलत पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या संपूर्ण 8ही जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अहमदपूर, उदगीर, लातूर या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव, केज, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परभणी जिल्ह्यामध्ये देखील पावसाचं प्रमाण हे अधिक पाहायला मिळते. तसेच अंबड, परतूर, सेलू, पाथरी, जिंतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जळगाव, धुळे व नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. भुसावळ, जळगाव, जामनेर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर धुळे जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत या ठिकाणी खानदेशातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे मित्रांनो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे याच जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता पाहायला मिळते. नगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचं प्रमाण हे कमी पाहायला मिळते. या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये खूपच पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो पावसाचा जोर हा नगर जिल्ह्यामध्ये कमी पाहायला मिळत आहे. तर सोलापूर व आसपासच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर शहर तसेच पंढरपूर, अकलूज या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर या भागामध्ये पावसाचा प्रमाण आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा या दोन भागामध्ये विदर्भातील 11 जिल्हे व मराठवाड्यातील 8 जिल्हे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर उर्वरित राज्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.